दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळाली छावणी परिषदेच्या कार्यालयीन अधीक्षकपदी विवेक बंड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सोमवार दिनांक तीन जून रोजी बंड यांनी मावळते कार्यालयीन अधीक्षक उमेश गोरवाडकर आणि छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांच्या हस्ते पदाचा पदभार स्वीकारला. डॉक्टर राहुल गजभिये यांनी मावळते कार्यालयीन अधीक्षक डॉक्टर उमेश गोरवाडकर आणि नवनियुक्त कार्यालयीन अधीक्षक विवेक बंड यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. त्याचप्रमाणे छावणी परिषदेचे माजी उपाध्यक्ष सचिन ठाकरे, भगवानदास कटारिया, राजेंद्र जाधव, भाजप शहराध्यक्ष जीवन गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष सागर गोडसे, देवळाली रोटरी सिनियर सिटीजन संघटनेच्या अध्यक्ष कौशल्या मुळाने, किसन पेटारे, भगूर देवळाली कॅम्प परिसर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष कांडेकर, सरचिटणीस प्रमोद रहाणे आदींसह देवळालीतील विविध सामाजिक संस्था, संघटना, राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांनीही विवेक बंड यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत व अभिनंदन केले, तसेच भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. देवळाली छावणी परिषदेचे नवनियुक्त कार्यालयीन अधीक्षक तथा जनसंपर्क अधिकारी विवेक बंड हे अठ्ठावीस जुलै एकोणीसशे ब्याण्णव रोजी कॅन्टोन्मेंटच्या सेवेत दाखल झाले होते. त्यांनी गेल्या बत्तीस वर्षाच्या कारकिर्दीत water supply, revenue, cantonment high school, cantonment hospital, engineering section, account store या विभागात विविध पदांवर यशस्वीपणे कामकाज सांभाळले आहे. उमेश गोरवाडकर हे नियत वयोमानानुसार आपली सेवा पूर्ण करून सेवानिवृत्त झाल्याने त्यांच्या जागी विवेक बंड यांची नियुक्ती कार्यालयीन अधीक्षक या पदावर झालेली आहे. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.